नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आज मुंबई बाजार समितीमध्ये टोमॅटो मार्केट रेकॉर्ड ब्रेक वाढलेले आहेत. सुरुवात करणार आपण पुणे मांजरी बाजार समितीपासून. आवक होती चारशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर बत्तीस रुपयापासून जास्तीत जास्त चोपन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. स्क्रीनवर दावलेले भाव क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. आज चंद्रपूर गंजवड बाजार समितीमध्ये नऊशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर चोवीस रुपयापासून जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. संगमनेर बाजार समितीमध्ये पंधराशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर अकरा रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये दोनशे तीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. इटा बाजार समितीमध्ये पंचवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पल्लूस बाजार समितीमध्ये पाच क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये आज अठरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सतरा रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. पंढरपूर बाजार समितीमध्ये वीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर तीन रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याण बाजार समितीमध्ये तीन क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. काळमेश्वर बाजार समितीमध्ये आज अठरा क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त प पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये आवक झाली ती एकशे अडोतीस क्विंटलची, कमीत कमी दर होता चोवीस रुपयापासून जास्तीत जास्त अठ्ठावीस रुपये प्रति किलोपर्यंत. पुणे बाजार समितीमध्ये चोवीसशे एकसष्ट क्विंटलची आवक झाली ती आज कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे खडकीमध्ये नऊ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर होता सोळा रुपयापासून जास्तीत जास्त एकवीस रुपये प्रति किलोपर्यंत. पुणे पिंपरीमध्ये पाच क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस तर जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये दोनशे ब्याऐंशी क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाई बाजार समितीमध्ये ऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये चव्वेचाळीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये आज एकवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचेचाळीस जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये नऊ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त साडेसदतीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेल बाजार समितीमध्ये सातशे ब्याऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सातशे बेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज मुंबई बाजार समितीमध्ये सतराशे पस्तीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होता हायेस्ट दर आणि सर्वसाधारण दर पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होता मुंबईचा. सोलापूर बाजार समितीचा आवक होती तीनशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी पाच जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो.
जळगाव बाजार समितीची आवक चोपन्न क्विंटलची झाली. कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होता. भुसावळ बाजार समितीची आवक नऊ क्विंटलची होती. कमीत कमी दर पन्नास तर जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होता. काल नारायणगाव बाजार समितीची आवक झाली एकोणतीसशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर भेटलेला आहे तिथे पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. आज मुंबईचे हायेस्ट मार्केट वाढलेले आहेत, प्रति किलो मागे दहा रुपयाने वाढलेले आहेत. हेच रोजचे रोज टोमॅटोचे चढ उतार पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.